नमस्कार मंडळी, तर तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघूया झेंडूला कळी लागलेली आहे. का मंडळी, झेंडूला कळी लागले, वांग्याची रोपं. हे बघा मंडळी, झेंडूला कळी लागले. ही वांग्याचे छोटे छोटे रोपं, यांना पण कळी लागलेली आहे. हे पावटा, हा फ्लावर बघा, हे फ्लावरचं बी आहे. ते आता पलीकडचं रान तयार करून त्यात फ्लावरची लागण करायची आहे. ही बघा, ही हिरवीगार कोथिंबीर थोडी भाजीसाठी या उपटूया. ताजी ताजी कोथिंबीर बिना औषधाची. कशी हिरवीगार आहे. फ्लावरची भांगलणी चालू आहे. बघा इकडचा परिसर. काय सोयाबीनचा वावर आहे. हे बघा, आत्या भांगलतायत, तिकडे जाऊया आपण. वातावरण बघा मंडळी, पावसाळा कसं छान झालेलं आहे. हा परिसर इकडचा, थोडा थोडा पाऊस होतो. एकाच वावरात मंडळी भरपूर भाज्या केलेल्या आहेत. यात भेंडी लावली, गवारी लावलेली आहे, ढबू लावलेले आहे, साधी मिरची लावलेली आहे, परत साधी मिरची, पावटा, फ्लावर, कोथिंबीर, मेथी, शापू एवढे एकाच वावरात तुम्ही पिकं घेऊ शकता. तुम्हाला मार्केटला जाण्याची गरजच पडणार नाही भाजीपाला असेल तर. बघा खाली घेवडा, काळा घेवडा टाकलेला आहे, तर त्याला बी कळी सुटलेली आहे.
पहा कसं हिरवगार आणि कसे घेवडा उंच झालेला आहे बघा. भरपूर त्याला तरोंब्या सुटले ते. हे कळकीचं बेट आणि कळकी आपल्याला पाडव्याला गुढी उभारण्यासाठी लागते, ते आहे कळकीचं बेट आहे. जांभूळची झाडं आहेत. फ्लावर कोळपणी चालू आहे. चला तर कोळपूया.
दोन तीन वेळा फिरवायला लागत तुम्हाला.
हो, तीन वेळा का मग सहा वेळा साऱ्यातनं फिरवायला लागतंय. मग त्याच्या मुळ्या उघड्या करून येतंय का परत? कोळाप लगेच शेतानं आमच्या अख्खं वावर कुळपीत आणलं. ठेवीतच नाही आज काय ते. राहिलं ते चार पाच सारं. काम करते चांगलं तसं.
लाग ना कुठं कुठं.
वडा का आलंय
वडा का भिजवले का?
भिजवल्यामुळं.
टायर भारी, चिखल माती लागत नाही काय.
नाही.
चिखल माती नाही त्याला.
लोखंड टाकायला हे लागते चिखल.
पेंड लागतोय त्याला.
चांगलं जुगाड केलं हे. ही गवत.
गवत असू द्या आता ते.
तर मंडळी, आभाळ बघा कसं आलेलं आहे. एकसारखी फळे धरून डोंगरावर बघा कसं छान वातावरण दिसतंय. बघा तिकडे भरपूर पाऊस जमा झालेला आहे. थोड्या वेळात पाऊस पडू शकतो. तिकडे जी गावं असतील त्या गावांना. या डोंगरावर बघा ऊन पडलेलं आहे. तिकडे आभाळ वगैरे काही नाही आहे, क्लिअर ऊन आहे.
बघा ही रानातील पिकं कशी वाऱ्यावर हिरवीगार डोलत आहेत. हे ताजे ताजे कोथिंबीर आपण भाजीसाठी घेऊन आलेलो आहोत मस्तपैकी. आणि देशी असल्यामुळे त्याचा वास खूप छान मिळतोय. स्वतःच्या रानातील कोथिंबीर अनुभव किती मस्त छान आहे, भारी वाटतं. एखादं पीक जे टाकलं आणि ते जोमाने उगवून आलं तर भारी वाटतं का नाही आपल्याला. तसंच शेतकऱ्याचं आहे, एखादं पीक टाकलं आणि त्याचा जर चांगला अनुभव, चांगला जर त्यांना मोबदला मिळाला तर खूप सुखावून जातो शेतकरी. तर मंडळी, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.